अनेक वर्षानंतर एक चांगलं भाषण केलं, ढाकणे साहेबांची छबी तुमच्या भाषणात पाहायला मिळाली. काय आता संदेश आहे?
काय म्हटलं?
अनेक वर्षानंतर चांगलं भाषण केलं, स्वर्गीय बबनराव ढाकणे साहेबांची छबी तुमच्या त्या भाषणात आठवली, काय सांगाल आपण त्या भाषणात?
अरे, छबीचा प्रश्नच नाही, मुलाच्या व्यक्तिमत्वामध्ये वडिलांचा फार मोठा वाटा असतो. स्वर्गीय बबनराव ढाकणे संघर्षात्मक घडलेलं व्यक्तिमत्व होतं, त्याच्यामुळे त्यांच्या विचाराचा परिणाम माझ्या मनावरती खूप मोठा आहे.
रणसंग्राम 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या पाथर्डी शेवगाव मतदारसंघ 222 ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या प्रचारासाठी खासदार निलेश लंके आलेले आहेत. लंके साहेब, काय सांगाल? प्रचार जोरात सुरू आहे, काय शुभेच्छा दिल्या प्रताप काकांना?
शुभेच्छापेक्षा ह्या मतदारसंघाने ह्यावेळेस एक निर्धार केला, तो म्हणजे परिवर्तनाचा. आणि या मतदारसंघामध्ये 100% परिवर्तन हे अटळ आहे. आणि प्रताप ढाकणे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार गटाचे हे सर्वाधिक मताने निवडून येतील. यामागे अनेक कारण आहेत. मी ज्या भागामध्ये उभा आहे त्या भागात गेल्या अनेक वर्षापासूनचे अनेक विकासाचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राहण्याचा निर्णय शेवगाव पाथर्डीकरांनी यावेळेस घेतलेला आहे.
तुम्ही लोकसभेत गेलात, विधानसभाला तुम्ही आमदार राहिला होता, आता दिल्लीला गेलात, तुम्ही रमलात तिकडे, काय वाटतं तिकडे?
रमण्यासाठी सत्ता नसते, ती सत्ता काम करण्यासाठी असते. त्यामुळं त्या सत्तेच्या माध्यमातून या सर्वसामान्य लोकांना रिझल्ट देता आला पाहिजे आणि तो रिझल्ट आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
काल एक 4-5 दिवसापूर्वी तुमचे विरोधक डॉक्टर सुजय विखे असे म्हणाले की माझ्या मागे सध्या साडेसाती चालू आहे, माझं काहीतरी शिजायला लागलं की कुणीतरी लाथ मारते. या विधानाकडे तुम्ही कसं पाहता?
शेवट आता ते त्यांचं वक्तव्य आहे, त्याला आपण प्रत्येक वक्तव्याला आपण एखादं त्याला उत्तर देणं ही मला तरी योग्य वाटत नाही.
महाविकास आघाडीचं सरकार येईल असं वाटतंय, कारण एक सर्वे आलाय समोर की महायुतीला 165 ते 70 पर्यंत जागा दाखवल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे. आता तुम्ही तर सांगितलं सर्वे महाविकास आघाडीचा किती? 100
महायुतीचा सर्वे 165 ते 70 जागा दाखवल्या.
नाही, महाविकास आघाडीचा सर्वे येतो. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, कारण मागच्या 5 वर्षामध्ये सरकारने काय केलं सगळं माहिती आहे. महाविकास आघाडीचंच सरकार.